श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण दररोज आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो आणि हा दिवा लाव लावत असताना कधीकधी हा दिवा जेव्हा विझायला येतो, म्हणजे काय तर शांत व्हायला येतो, त्यावेळी कधीकधी दिव्यामध्ये फूल बनतं, तर कधीकधी दिवा काही वेळ चालल्यानंतर लगेचच दिव्यामध्ये फूल बनतं किंवा मग काजळीचे बऱ्याच प्रकारचे आकार जे आहेत ते बनत असतात. कधी कमळाचं फूल दिसतं, कधी गुलाबाचं फूल दिसतं, कधी स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष दिसतात, कधी दत्तगुरू, कधी काय तर कधी काय, अशा अनेक प्रकारचे फूल जे आहे ते आपल्या दिव्यामध्ये बनताना आपल्याला दिसतात. आणि हे रोजच होत नाही, तर कधी कधी होतं, म्हणजे चार पाच दिवसांतून एकदा किंवा मग अगदी महिन्यातून एकदा, किंवा मग आपण विशेष अशा पूजा जेव्हा घरामध्ये करत असाल, जसं की गुरुचरित्र पा पारायण असेल किंवा सत्यनारायण पूजा असेल किंवा मग आपल्या रेग्युलरच परंतु जास्तीच्या सेवा ज्या दिवशी करत असाल किंवा मग ज्या दिवशी तुम्ही काहीतरी विशेष करत असाल आणि त्या दिवशी तुमची अशी इच्छा असते की तुम्हाला महाराजांनी किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवतेला मानता तुमच्या इष्टदेवतेने, कुलदेवतेने तुम्हाला दर्शन द्यावं असं ज्या दिवशी वाटतं, कधीकधी त्या दिवशी तुमच्या दिव्यामध्ये फूल बनतं. तर हे फूल बनणं म्हणजे नक्की काय असतं, हे फूल का बनतं, काळ्या रंगाचं असं फूल का बरं बनत असेल किंवा मग याचा आपल्या पूजेशी काय संबंध आहे, हे कशामुळे बनतं, याचं महत्त्व काय आहे आणि त्याचे काही उपायसुद्धा आपण करू शकतो. तर ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच जण स्वतःचा अनुभव शेअर करताना सांगतात की जेव्हा माझ्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण चालू होतं त्यावेळी बऱ्याच प्रकार बऱ्याच वेळा बऱ्याच प्रकारची फुलं माझ्या देवघरामध्ये जो दिवा आहे त्याच्यामध्ये दिसली, किंवा मग तुम्ही गुरुवारच्या दिवशी पूजा करत असाल तेव्हासुद्धा तुम्हाला कधी कधी असं जाणवतं की आपला दिवा जो आहे तो अगदी कमी होतो आणि एकदमच तो जास्त प्रकाशित होतो, म्हणजे जणू काही कोणीतरी आहे आपल्याजवळ असं आपल्याला भासवतो. किंवा मग दिव्यामध्ये आपल्या गुलाबाचं फूल, कमळाचं फूल, चंद्रकोर असे बरेच प्रकारचे फुलं जी आहेत ती बनत असतात. आणि हे जे देवघरातील दिव्यामध्ये फूल बनणं जे आहे किंवा मग कोणताही एक देवतेचे किंवा मग शुभचिन्ह बनणं जे आहे तर हे सकारात्मक ऊर्जेचं लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की आपण ज्या देवाची भक्ती करत आहोत तर त्या देवाची आपल्यावरती कृपा झालेली आहे, आपण ज्यांची सेवा करत आहोत त्या देवतेची आपल्यावरती कृपा झालेली आहे, आपल्या इष्टदेवतेची आपल्यावरती कृपा झालेली आहे.
आपण भगवंताचं जे काही पूजन करत आहोत, जी काही उपासना करत आहोत, तर ती भगवंतांपर्यंत पोहोचलेली आहे. याचा अर्थ असा होतो, कधी जेव्हा तुमच्या दिव्यामध्ये फूल बनतं किंवा मग वेगवेगळे जे पॉझिटिव्हिटीचे साईन आहेत किंवा सकारात्मक गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या घरामध्ये रांगोळीमध्ये सुद्धा काढत असतो, असे काही गोष्टी असतील, ओम असेल, गुलाबाचं फूल असेल किंवा कमळाचं फूल असेल, असे जे साईन आहेत ते आपल्या दिव्यामध्ये बऱ्याच वेळा बनत असतात आणि त्यावेळी आपल्यावरती भगवंत खूप प्रसन्न झालेले असतात. आता हे फूल जे आहे ते प्रत्येकाच्याच घरामध्ये बनत नाही. आता काही जण असे असतील की ज्यांच्या घरामध्ये जे बोलतील की माझ्या घरामध्ये तर हे फूल रोज बनतं, तर असे जे लोक आहेत ते खरंच भाग्यवान म्हणायचे की त्यांच्या घरामध्ये रोज फूल बनतं, कारण त्यांची पूजा जी आहे, त्यांची सेवा जी आहे ती थेट भगवंतांपर्यंत जाऊन पोहोचते. आता बरेच जण असे सुद्धा असतील की त्यांच्या घरामध्ये हे फूल जे आहे ते चार पाच दिवसांतून एकदा तरी बनतं आणि तेव्हा त्यांची उपासना जी आहे, सेवा जी आहे ती भगवंतांपर्यंत पोहोचलेली असते. अनेक जणांना असा प्रश्न पडतो, देवघरामध्ये दिवा तर आपण रोज लावतो, पण मग आमच्या देवघरामधल्या दिव्यामध्ये फूल रोज का बनत नाही किंवा मग बनलं नाही तर त्या दिवशी भगवंतांनी पूजा स्वीकारली नाही का, असे देखील आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न येऊ लागतात की आपण रोज पूजा करतो त्यातल्या मग चार पाच दिवस दिवसांआड किंवा मग चार पाच दिवसांतून एकदाच फूल का बनतं. परंतु असं नसतं. भगवंत कोणत्या तरी गोष्टींचा आपल्याला दररोज संकेत देत नाही. दोन चार दिवसात किंवा आठवड्यानंतर भगवंत आपल्याला त्यांच्या प्रसन्न ते आपल्यावरती प्रसन्न आहेत किंवा मग त्यांची सेवा आपल्यापर्यंत पोहोचत आहेत याचे संकेत देत राहतात. म्हणून जर आपल्या दिव्यामध्ये रोजच फूल तयार होत नसेल तर असं समजून जायचं नाही की देव आपल्यावरती नाराज आहे आणि त्याच्यामुळे आपल्या दिव्यामध्ये फूल बनत नाही आहे, असं अजिबात नसतं. आपल्याला बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की दिव्यात जे फूल बनतं त्या फुलाचं आपण काय करायचं, तर आपण त्या फुलाचे खूप सारे उपायसुद्धा करू शकतो. सगळ्यात आधी जे फूल बनलेलं असेल म्हणजे जी काजळी असेल तर ती आपल्याला कशाने तरी काढून घ्यायची आहे. म्हणजेच काय तर ते फूल जे आहे ते कशाने तरी काढून घ्या आणि आपण ज्या दिव्यामध्ये म्हणजे ज्या दिव्यामध्ये आपण तेल किंवा तूप टाकलेलं असेल त्याच्यामध्येच हे फूल जर बनलं असेल तर थोडंसं तेल किंवा तूप एका वाटीमध्ये काढून घ्या आणि याच्यामध्ये आपण जे कुंकू लावतो तर हे कुंकू थोडंसं मिक्स करा. म्हणजे काय तर थोडंसं तेलाचा दिवा असेल तर थोडंसं तेल घ्या, जे फूल असेल ते घ्या आणि त्याच्यानंतर थोडंसं कुंकू जे आहे ते तुम्ही घ्या आणि त्याचा टिळा जो आहे ते मिक्स करायचं व्यवस्थित आणि त्याचा टिळा जो आहे तो आपण आपल्या कपाळावरती लावायचा आहे.
जर तुम्ही कुंकवाचा टिळा लावत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने कुंकू घेऊ शकता. जर तुम्हाला हळद आणि कुंकू दोन्ही टाकायचं असेल तर तुम्ही दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये मिक्स करून ते फूल आणि तेल या चार गोष्टी ज्या आहेत त्या मिक्स करून तुम्ही आपल्या कपाळावरती असा टिळा लावू शकता. आपल्या घरामध्ये जितके पण व्यक्ती असतील त्यांना आपल्याला सर्वांना हा टिळा जो आहे तो लावायचा आहे. जेव्हा आपण असे असा टिळा लावतो तेव्हा भगवंताचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्यावरती त्यांची कायम कृपा होत असते. जेव्हा पण कधी दोन तीन दिवसानंतर तुमच्या दिव्यामध्ये असं फूल बनेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय आपल्या घरामध्ये नक्की करू शकता. आता जर तुम्ही हळद कुंकू नाही म्हणजे पुरुष असाल तर तुम्ही आपला अष्टगंध जे असतो किंवा मग चंदन जे असतं ते टाकूनसुद्धा तुम्ही तो टिळासुद्धा आपल्या कपाळावरती लावू शकता. जेव्हा तुम्ही असा टिळा आपल्या कपाळावरती लावता तेव्हा आपल्याला आपल्या आसपास नकारात्मक ऊर्जा नसून म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी असते ती संपुष्टात येते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्याला जाणवू लागते. त्याचबरोबर आपल्याला आपलं मन जे आहे ते खूप पॉझिटिव्ह झाल्यासारखं वाटतं आणि प्रत्येक काम जे आहे आपलं ते बिना अडथळ्यांचं यशस्वीपणे पूर्ण होताना आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुमच्या दिव्यामध्ये असं फूल बनेल त्यावेळी तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्ही जर असा कपाळावरती टिळा लावत असाल तर कोणत्याही प्रकारची वाईट किंवा मग नकारात्मक ऊर्जा जी आहे तिचा प्रभाव आपल्यावरती होत नाही आणि त्याचबरोबर सर्व वाईट आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपण चार हात लांब राहतो. कारण जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावरती असला तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्याला असं जाणवतं की आपण चार लोकांमध्ये गेल्यानंतर कुठेतरी आपल्या ज्या गोष्टी आहेत ते कोणी ऐकून घेत नाही किंवा मग बऱ्याच वेळी आपण वाईट ठरत असतो. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हा तुमच्या बाबतीत घडणार नाही. म्हणजे काय तर तुम्ही नेहमीच असा जर टिळा लावत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच यशस्वी होत जाल. त्याचबरोबर आपल्याला आणखी एक काम करायचं आहे. जेव्हा कधी आपल्याला असं वाटतं की आपल्या दिव्यामध्ये छान असं फूल तयार झालेलं आहे किंवा मग कोणतेही देवता आपल्याला दिसत आहेत, समजा आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो आणि अशा वेळी आपल्याला दत्तगुरू किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपल्या दिव्यामध्ये तयार झालेली आहे असं दिसलं तर अशा दिवशी म्हणजे दिव्यामध्ये ज्या दिवशी तुम्हाला फूल तयार होईल त्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये नैवेद्य दाखवायचा आहे. याचं कारण असं की देव आपल्याला नेहमी संकेत देत असतात की मी तुमच्या आजूबाजूला आहे, तुमच्या आसपास आहे किंवा मग तुम्ही जी सेवा केलेली आहे ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुमच्या दिव्यामध्ये फूल तयार होईल त्या दिवशी तुम्हाला काहीतरी गोडधोड पदार्थ किंवा मग तुम्ही जी भाजी भाकरी पोळी बनवाल तर तो नैवेद्य जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दाखवायचा आहे.
आणि त्याचबरोबर जेव्हा कधी तुम्ही समजा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपल्याला दिव्यामध्ये दिसत असेल किंवा मग गणपती बाप्पांची, तर त्यांच्या आवडी आवडीचा जो नैवेद्य आहे, जसं की आपण स्वामी समर्थ महाराजांना घेवड्याच्या शेंगा किंवा मग बेसनाचे लाडू असे नैवेद्य दाखवू शकतो किंवा गणपती बाप्पांची मूर्ती जर तुम्हाला दिसत असेल किंवा गणपती बाप्पांचं कोणतंही स्वरूप तुम्हाला जर दिव्यामध्ये दिसत असेल तर अशा वेळी तुम्ही मोदक किंवा मग मोदक शक्य नसेल तर फक्त गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही आपल्या देवघरामध्ये दाखवू शकता. त्याचबरोबर जेव्हा कधी तुमच्या दिव्यामध्ये देवीचा आकार किंवा मग कमळाचं फूल जे महालक्ष्मीला माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, अशा गोष्टी जेव्हा तुमच्या घरामध्ये दिव्यामध्ये बनत असतील तर अश यावेळी तुम्ही खिरीचा नैवेद्य जो आहे तो सुद्धा दाखवू शकता. कारण आपल्याला अशा वेळी आपल्या मनामध्ये सुद्धा ह्याच भावना असतात की देवीपर्यंत आपली पूजा, आपली सेवा पोहोचलेली आहे आणि तिनेच हा आशीर्वाद आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामुळे तिच्या आवडीचा नैवेद्य जो आहे तो आपण आपल्या घरामध्ये बनवायचा आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा तुमच्या देवघरामध्ये किंवा मग कोणत्याही दिव्यामध्ये घरामध्ये लावण्यात येणाऱ्या जर तुळशीसमोर असेल, मुख्यद्वारावरती असेल किंवा देवघरामध्ये जर असा दिवा जो आहे त्याच्यामध्ये फूल किंवा मग काहीतरी आकार तयार होत असेल तर अशा वेळी ज्या देवतेचा आकार तयार झालेला आहे किंवा ज्यां त्यांनी जो संकेत दिलेला आहे असं तुम्हाला वाटतं तर त्यावेळी तुम्ही त्या देवतेचे जे काही मंत्र आहेत त्यांचं तुम्ही उच्चारण करू शकता, मंत्रजप करू शकता. किमान एक माळ तरी अशा वेळी आपण आपल्या घरामध्ये ज्या देवतेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे त्या देवतेचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप आपल्याला करायचा आहे. आता आपण बघूया की कोणत्या आकाराचं फूल तयार झाल्यानंतर किंवा कोणता आकार तयार झाल्यानंतर काय संकेत असतात किंवा ते कोणाचं कशाचं रूप आहे. आता बऱ्याच वेळा शक्यतो आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपल्याला असं आढळतं की आपल्या दिव्यामध्ये बऱ्याच वेळा गुलाबाचं फूल म्हणजे गुलाबाच्या जशा पाकळ्या असतात त्या पद्धतीने फूल तयार झाल्यासारखं दिसतं. तर तुम्हाला जर असं फुलाचा आकार तयार झालेला दिसत असेल तर आपल्याला माहीत आहे माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल, कमळाचं फूल अतिशय प्रिय आहे, तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे असं समजून जावं. आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असते, आपल्याला आशीर्वाद देते, तेव्हा आपल्या घरामध्ये धनसंपत्ती येते, पैसा येतो आणि त्याचबरोबर आपल्या आपल्याला धनप्राप्तीचे योग तयार होतात आपल्या कुंडलीमध्ये आणि आपलं काही कर्ज असेल तर ते सुद्धा संपतं किंवा मग लवकरच संपणार आहे असे संकेत जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या दिव्यामध्ये तलवारीचा आकार तयार होतो. जर असा तलवारीचा आकार तुमच्या दिव्यामध्ये तयार होत असेल तर समजून जायचं की आपली कुलस्वामिनी जी आहे किंवा मग साक्षात दुर्गा माता आपल्यावरती प्रसन्न आहे. आणि जेव्हा कुलस्वामिनी किंवा मग दुर्गा माता आपल्यासोबत असेल तेव्हा आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे येऊ शकत नाही किंवा मग जे अडथळे येतात ते लवकरात लवकर दूर होतील आणि कुलस्वामिनीचे आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहतील. त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या दिव्यामध्ये चंद्रकोर तयार होते.
तर चंद्रकोर हे सुद्धा देवीचंच एक रूप आहे, म्हणजे देवीनेच आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. कारण आपण देवीच्या कपाळावरती चंद्रकोर जी आहे ती नेहमी असते. तर असा आशीर्वाद जो आहे तो सुद्धा आपल्याला आपल्या देवीचा, माता लक्ष्मीचा प्राप्त झालेला आहे असं समजून जायचं. त्याच्यानंतर तुमच्या जर दिव्यामध्ये शंखाचा आकार तयार होत असेल तर हा जो आशीर्वाद आहे किंवा हा जो संकेत आहे तो भगवान विष्णूंचा आहे. तर अशा असे बरेचसे संकेत जे आहेत किंवा आशीर्वाद जे आहेत ते देवतेचे आपल्याला मिळत असतात. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज स्वतः दिव्यामध्ये दिसतात, आपण व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर जणांच्या बघतो. तर अशा वेळी त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो किंवा मग ते आपल्या घरामध्ये आहेत, त्यांचं अस्तित्व आपल्या आजूबाजूला आहे हे ते दाखवून देत असतात आणि आपली जी सेवा आहे, आपण जी सेवा करत आहोत ती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे याचा इशारा ते आपल्याला नक्कीच देत असतात. आता जेव्हा तुमच्या दिव्यामध्ये असे कोणतेही आकार बनत असतील किंवा जरी आकार बनत नसतील परंतु जी काजळी असते तर तिचा टिळा जो आहे तर थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला ही काजळी जी आहे ती आणि थोडंसं हळदी कुंकवाचा टिळा जो आहे तो लावता येऊ शकतो. जसं पहिला उपाय सांगितला त्याच पद्धतीने तुम्ही जर काही बनलेलं जरी नसेल तरीसुद्धा ती काजळी जी आहे तिचा टिळा तुम्ही तुमच्या मस्तकावरती लावू शकता. याच्यामुळे देवी देवतांचे, कुलदेवीचे, इष्टदेवतेचे आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहतात. आपली ऊर्जा जी आहे ती जास्त प्रभावी बनते, म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते आणि आपण जे काही कार्य करायला जातो किंवा जे काही काम करतो तर ते आपलं काम सफल होत असतं, कारण देवी देवतांचे आशीर्वाद त्यावेळी आपल्याला प्राप्त होत असतात. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की दिव्यामध्ये फूल तयार झालं तर ते कसले संकेत असतात, कशा पद्धतीचं फूल तयार झालं तर कोणाचे आशीर्वाद प्राप्त झाले हे समजून घ्यावं, अशी भरपूर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.